आज होता संडे आणि संडेला कसे याचे पप्पा घरीच राहतात, तर म्हटलं चला आज फ्रीज साफ करून घ्यावा. तर मग दुपारी आम्ही फ् फ्रीजचं पूर्ण सामान वगैरे काढून घेतलं त्याच्या अंदरचं आणि साफ केल्याच्या नंतरचा लुक आहे. आणि मग त्याला चांगलं स्वच्छ करून घेतलं, घासून पुसून पूर्ण स्वच्छ करून घेतलं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये सामान टाकलं आणि तुम्हाला दाखवते मी आता. बघा किती खराब झालं होतं. त्याची मशीन पण खूप खराब झाली होती, पूर्ण धूळ झालं होतं त्याच्यावर. आणि मग पूर्ण साफ वगैरे करून घेतलं. आणि ती आपण कवर टाकते ना, ते कवरची जागा पण खूप खराब झाली होती, कारण खूप दिवस झाले मी म काही म्हणजे छोटा मुलगा आहे माझा, त्याच्यामुळं काही माझं साफ करणं होतच नव्हतं. मग दुपारी ते साफ करणं झालं आणि मग सकाळी मी नाश्त्याला उपमा बनवला होता. त्याच्यामध्ये शेंगदाणे भाजून घेतले आणि मस्त तेलामध्ये हिरवी मिरची, कांदा टाकून घेतलं, जिरं राई टाकून घेतलं, टोमॅटो टाकून घेतलं, त्याला चांगलं भाजून वगैरे घेतलं आणि एका साईडला रवा भाजून घेतला. थोडा भाजून घेतला ना की छान फुग फुगतो आपला उपमा. आणि मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये शेंगदाणे ॲड केले आणि हे भाजलेला रवा पण त्याच्यामध्ये ॲड केला आणि त्याला चांगलं मिक्स करून घेतलं आणि मग पाणी टाकून घेतलं आणि उपमा तयार करून घेतला. आणि मग नाश्ता वगैरे करून घेतला आम्ही. आणि मग लगेच जेवणाची तयारी करून घेतली थोड्या वेळानं. मग नाश्ता केल्याच्यानंतर पोळ्या पण टाकून घेतल्या मी हातोहात. आणि मग आज संडे असल्यामुळे नॉनव्हेज राहते आमच्याकडे, तर मग यांनी चिकन आणलं होतं, तर मग पोळ्या वगैरे टाकून घेतला, मसाला काढून घेतला, चिकनची भाजी पण तयार करून घेतली मग, कारण की संडे म्हटलं की थोडं आरामशीरच राहते. पण मग दुपारचा टाईम झाला की मग जेवायला लवकर पाहिजेत आम्हाला. पोळ्या वगैरे टाकून घेतल्या आणि जेवण वगैरे करून घेतलं. आणि मग दुपारी थोडीशी म्हटलं घराची पण थोडीशी साफसफाई करून घ्यावा. तर माझा मुलगा म्हणत, तर तो पण असा <laughs> झोपून झोपून घर पुसत होता बघा. आणि तसं पण मला थोडंसं बरं पण नव्हतं, तर त्याच्यामुळं मग मला म्हणत होतं तुला बरं नाही ना, तर मी पण थोडीशी हेल्प करू लागते. म्हटलं कर, म्हटलं साफ तर काही करता येत नव्हतं पण तरी पण हेल्प केली. पण माझ्यासाठी ते हेच खूप महत्त्वाचं आहे. आणि हा मधातनी छोटंसा असा इकडे तिकडे लुडबुड करत राहतो. आणि मग मस्त घर त्यानं पुसून घेतलं. आणि भांडे होते तर मग मला भांडे पण घासायचे. म्हटलं अरे राहू दे, तर नाही म्हणत मला घासायचेच. मग त्यानं भांडे पण घासून घेतलं. आणि खरंच कोण म्हणते की मुलीच कामं करतात, तर मुलांना म्हणजे मुलं पण खूप जीव लावतात. आणि असं काही नसते की मुलगा मुलगी की मुलीच जीव लावतात म्हणून. मुलांना पण चांगले संस्कार दिले, चांगले सवय लावले तर मुलं पण खूप हेल्प करू लागतात. माझा मुलगा तर हमेशा करते कपड्याच्या घड्या वगैरे आणि असे छोटे मोठे कामं.
दे सोड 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 सोड.
छोटा आहे पण तो खूप म्हणजे खूप हेल्प करते मला आणि खूप काळजी करते माझी.
आता नाही खाता येत नाही ना.
आणि मग दुपारच्या टायमाला संध्याकाळ म्हणजे चार पाच वाजता मक्का भाजले होते.
दे सोड सोड सोड. दे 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 दे.
मग असे मक्यासाठी त्याचं चालू होतं रडणं की मला मक्का खायचा.
सॉरी सॉरी.
आणि संध्याकाळी पार्सल आलं होतं, ते पार्सल रिसीव केलं आणि असा आमचा गेला संडे. चला मग भेटू, बाय नंतर.